नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे जिरा राईस आणि कोळंबी मसाला. तर जिरा राईस बनवण्यासाठी इथे एका पॅनमध्ये तूप गरम झाल्यानंतर जिरे, हिंग, तमालपत्र, लवंगा आणि आता वरनं हे जे तांदूळ आहे ते घातलेले आहेत. ते तांदूळ आहेत ते अर्धा तास भिजत ठेवलेले होते आणि आता हे शिजायला घातलेलं, त्याच्यामधलं पाणी आटलेलं आहे थोडंसं, इथे बघू शकता. आणि आता याच्यावरती मी कोथिंबीर घालते. तर हे कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे आणि आता झाकण मारून एक दहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे आता कोळंबी मॅरिनेट करायची आहे. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेले आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून बाजूला ठेवून द्यायची आहे कोळंबी. कढईमध्ये थोडंसं तेल घालून इथे एक कांदा घातलेला आहे उभा चिरलेला, त्याच्यामध्येच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत सात ते आठ, तमालपत्र घातलेलं आहे, लवंग घातलेले आहेत, धणे घातलेले आहेत, जिरे घातलेले आहेत, लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक टोमॅटो आणि दोन चमचे सुकं खोबरं घातलेले किसलेलं. आणि हे जे व्यवस्थित सर्व लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे परतून झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. थोडीशी चिंच घालते याच्यामध्ये, हळद घालूयात आणि आता याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून हे आता जी कोळंबी होती मॅरिनेट केलेली ती व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर याच्यामध्ये मी घालणार आहे कांद्याची पात. ह्या पातीचे कांदे आहेत ते आणि जी पात आहे ती बारीक चिरून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे कांदे आणि पात चिरून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता ज्या कढईमध्ये कोळंबी फ्राय केलेली होती त्याच कढईमध्ये तेल घालून कांद्याचे जे पातीचे जे कांदे होते ते बारीक चिरून घातलेले आहेत. त्याच्यावरतीच आता वाटलेलं वाटण घातलेलं आहे. वाटण लाल होई वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता याच्यावरती घालूयात फ्राय केलेली कोळंबी. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनटं परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं पाणी आणि जी पात होती ती बारीक चिरून ती घातलेली आहे आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्यासुद्धा बारीक चिरून घातलेल्या आहे. आणि इथे आता शिजवून घेतलेला आहे, वाफ काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. तर गरमागरम भाताबरोबर सर्व करणार आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मी कोकणची या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.